SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
आज देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील बीजे खताळ जनता विद्यालयात आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी परेड करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली, तर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं सादर करून ग्रामस्थांची मनं जिंकली. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते या विद्यालयात ध्वजारोहण झालंय. दहावीच्या परीक्षेमध्ये गुणवंत ठरलेल्या 3 विद्यार्थ्यांचा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सन्मान केला गेला.
आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस म्हणजे आपल्या भारतीयांच्या इतिहासातील असा सुवर्णाक्षरांनी नोंदला गेलेला दिवस म्हणून त्याच्याकडं बघितलं जातं. 1947 रोजी आपण स्वतंत्र झालो. त्यानंतर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य फक्त आपल्याला झेंडावंदनापुरतं न मिळता व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालं, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला विचाराचं स्वातंत्र्य मिळालं. त्यानुसार आपली वाटचाल पुढे सुरू झाली. ज्या ब्रिटिशांबरोबर लढून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, शहीद झाले, त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना मी नमन करल. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला आता बऱ्याच बालगोपालांनी जिल्हा परिषद शाळेतील असेल, आपल्या विद्यालयातील असेल, सर्वांनी स्वातंत्र्याबद्दल सांगितलं, स्वातंत्र्य कसं मिळालं, कसा संघर्ष झाला. आणि मी त्या बालगोपालांचं सुद्धा, बालचिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं सुद्धा अभिनंदन करल. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आजच्या दिवशी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि जिल्हा परिषदेचे सर्व जे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, तसेच आपल्या विद्यालयाचे शिक्षक शिक्षिका यांचे विशेष अभिनंदन करल, कारण या लहान मुलांमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं काम तुम्ही खऱ्या अर्थाने आजच्या या दिवशी करत आहात.
पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याला सिंदूर ऑपरेशननं भारतीय सैन्यानं अतिरेक्यांना चोख उत्तर दिलं. तो सर्व थरारक क्षण धांदरफळ खुर्द येथील बीजे खताळ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या नाट्यकलेतून सादर केला आणि सर्वांची मनं जिंकली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट विजय खताळ होते, तर ज्येष्ठ व्यक्तिमत्व मुरलीधर खताळ, सरपंच लता खताळ, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष अनिल खताळ, जिल्हा परिषद शाळा स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष मिलिंद खताळ यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.